MBP STAR NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्र राज्यामध्ये इयत्ता बारावीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे. अ, वेगवेगळ्या परीक्षा केंद्रांवर अ, विद्यार्थी आज परीक्षा देण्यासाठी अ, इथं आलेले आहेत. अ, शिरूर कासार शहरातील कालिंकादेवी महाविद्यालयामध्ये अ, आज परीक्षांना सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत कालिंकादेवी महाविद्यालय येथील अ, परीक्षा केंद्रावरील अ, केंद्र संचालक आहेत अ, मुंडे सर. नमस्कार मुंडे सर.
नमस्कार.
आज अ, शिरूर कासार अ, शहरातील कालिंकादेवी महाविद्यालयामध्ये इयत्ता बारावीच्या परीक्षांना सुरुवात झालेली आहे.
होय.
अ, काय माहिती सांगा?
सर, या परीक्षा केंद्रावर अ, पाचशे एकावन्न विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत आणि अ, या परीक्षार्थींना बसण्याची व्यवस्था, फर्निचर, बेंच या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर पाचशे एकावन्नपैकी या ठिकाणी पाचशे बत्तीस विद्यार्थी आज इंग्रजी या विषयाला उपस्थित आहेत आणि एकोणीस विद्यार्थी अनुपस्थित आहेत आणि परीक्षा एकदम भयमुक्त वातावरणामध्ये या ठिकाणी अ, पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
एकूण अ, हॉल किती आहेत परीक्षा?
अ, परीक्षार्थीसाठी एकूण हॉलची संख्या या ठिकाणी बावीस आहे आणि या बावीस हॉलमध्ये सुद्धा या ठिकाणी फर्निचरची फर्निचरची व्यवस्था पूर्णपणे चांगली केलेली आहे.
अ, विद्यार्थी संख्या अ, किती आहे?
अ, विद्यार्थी संख्या ही पाचशे एक्कावन्न विद्यार्थी संख्या आहे.
आणि याच्यापैकी काही गैरहजर आहेत का?
हो, अनुपस्थित विद्यार्थी संख्या सुद्धा एकोणीस आहे.
माझ्यासोबत सह केंद्र संचालक आहेत अ, थिटे सर. सर, आज अ, केंद्रामध्ये परीक्षा होत आहे इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांची. अ, काय काय सुविधा केलेल्या आहेत तिथं विद्यार्थ्यांसाठी?
केंद्र क्रमांक तीनशे चौतीस कालिका देवी महाविद्यालय येथे छानपैकी म्हणजे व्यवस्था आहे. फर्निचरच्या व्यवस्थेबरोबरच अ, शौचालयाची व्यवस्था, मुलांसाठी मुलींसाठी स्वतंत्र अ, स्वच्छतागृहाची व्यवस्थेबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय देखील चांगल्या प्रकारे इथे केलेली आहे. त्याचबरोबर अ, जी काही बैठक व्यवस्था आहे, समजा इमारत आहे, सुंदर अशा म्हणजे इमारती वातावरणामध्ये शांततामय अ, भयमुक्त स्थितीमध्ये विद्यार्थ्यांची परीक्षा इथे होत आहे. आज पहिला इंग्लिशचा पेपर आहे आणि शांततेत पेपर सुरू आहे.
आज शिरूर कासार शहरातील कालिंकादेवी महाविद्यालयामध्ये इयत्ता बारावीचे विद्यार्थी अ, परीक्षा देत आहेत. पाचशे एक्कावन्न विद्यार्थ्यांपैकी अ, पाचशे बत्तीस विद्यार्थी आज परीक्षा देत आहेत, तर एकोणीस विद्यार्थी हे परीक्षा केंद्रावर गैरहजर आहेत, अनुपस्थित आहेत. अ, केंद्र संचालक आहेत मुंडे सर व त्यांच्यासोबत स केंद्र संचालक आहेत थिटे सर यांनी अ, इथं चांगली व्यवस्था केलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे, कॉपीमुक्त. आपण बघू शकता इकडं परीक्षा विद्यार्थी देत आहेत. ग्राउंडवर सुद्धा स्वच्छता आहे. त्याच्यानंतर पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे आणि अ, त्यानंतर विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचची व्यवस्था केलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने अ, परीक्षा केंद्रावर आज विद्यार्थी परीक्षा देत आहेत आणि अ, परीक्षा ही कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणामध्ये कालिकादेवी महाविद्यालय येथे होत आहे. आपण पाहू शकता ग्राउंडवर इकडं अ, अशा पद्धतीने शांतता आहे.